जय भीम भावांनो, आज चौदा एप्रिल. चौदा एप्रिल म्हणलं की <clears throat> साजरा केली जाणारी. भारतामध्ये फक्त एकच माणूस आहे की ज्याची देशामधल्या, जगामधल्या बा- तर एकशे बावन्न देशामध्ये बावन्न देशामध्ये जन्मोत्सव साजरा केला जातो आणि ते म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या गोष्टीचा मला गर्व आहे की मी महार म्हणून जन्माला आलो.
खरंच बाबासाहेब नसते तर तुमचं आमचं काय झालं असतं? आपलं तर सोडाच, पण त्यांचं पण काय झालं असतं आपला बाप नसता तर. ज्या गोष्टीचा मला लय मोठा अभिमान आहे भावांनो, की मी महार महार जातीचा जन्माला आलोय म्हणून. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त आम्ही घरी भीमवंदना, बुद्धवंदना ठेवली होती. तर तुम्ही बघू शकता. हा, काय बोलू शकता तुला? बोल ना दोन शब्द. तर भावांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय भीम करा, जेवढं होईल तेवढा व्हिडिओला व्हायरल करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. नमामि धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
जय भीम.
जय भीम.
आणि पाया पडा फुटू, बाबासाहेब पाया पडा. एक एक जण उठून उठून पाया पडा असं. हा, मी सांगतो. हा, तुम्ही बसता, तू खाली बस भाऊ तू. गुड बॉय दादा तू आता. हा, सोनू भाऊ, मोनू भाऊ, दादा भाऊ तू पडू दे गॉगल ते. हा, हाय गॉगल माग हाय ते.
भाऊ बापासारखा होतस का कुठं फोटोच काढायला?
बरं का? हा हा पडा. हम्म हम्म हा, मोठे मोठे बाबा काय हो, हा? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन. जय भीम, जय संविधान.